की सगळं संविधान बदलण्याची आखणी चालू आहे, संविधान बदलण्याची आखणी चालू आहे. ते म्हणतात 400 पार. त्यांचे सगळे मोठमोठे नेते बोलतायत. कशाला पंकजा मुंडे बोलल्या, रासपाचे जानकर बोलले. अरे इतर आंबेडकरी चळवळीशी जवळीक साधणारे लोक आहेत, पुरोगामी विचाराची लोक म्हणतो आपण यांना, आपले जवळचे लोक म्हणतो. हे म्हणतात आम्हाला संविधान बदलायचं आहे. काय प्रकार आहे हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक भाजपचा प्रवक्ता तो म्हणतो मी भाजपचा प्रवक्ता नाही, भारताचा प्रवक्ता आहे आणि आम्हाला संविधान बदलायचं आहे, या देशात हिंदू राष्ट्र आणायचं आहे आणि त्याच्यासाठी 404 पाहिजे आम्हाला.
संविधान बचाव देश बचाव मोदी हटाव या प्रागतिक रिपब्लिकन आघाडीच्या आयोजित सभेचं मी या ठिकाणी आयोजन केलं आणि त्या आयोजन करत असताना मी माझ्या पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय Bhau Nirbhavane साहेब यांना मी इथे पाचारण केलेलं आहे. त्यांनी या जाहीर सभेपुढे आपले विचार मांडावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
या देशाचा इतिहास आणि भविष्य, उद्याचं भविष्य या देशाचं काय असेल हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि आपण सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान या देशाला दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला बाबासाहेबांनी संविधान लिहिताना फक्त बौद्धांचा किंवा महारांचा विचार नाही केला, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा, तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, त्या प्रत्येक नागरिकाला त्याचे अधिकार दिले. शिक्षणाचा अधिकार, नोकरीचा अधिकार, व्यवसायाचा अधिकार, उत्पन्न मिळवण्याचा अधिकार, ते साठवण्याचा अधिकार, तुम्हाला घर घेण्याचा अधिकार, बंगला घेण्याचा अधिकार, जमीन. सरांनी सांगितलं काश्मीरमध्ये कोण चाललंय जमीन घ्यायला. हे सगळे जे अधिकार आहेत, बोलण्याचा अधिकार, लिहिण्याचा अधिकार, विरोध करण्याचा अधिकार. आज सरकारच्या विरोधात बोललं की त्याला जेल होते, त्याच्यावर ईडी, सीबीआय, जो जो बोलेल त्याच्या विरोधात काहीतरी कटकारस्थान करून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातो. बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, या संविधानामुळे जसे आपल्याला अधिकार मिळाले, एक लक्षात घ्या, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाले. आता 26 जानेवारीला प्रजासत्ताक लागू होऊन 75 वर्ष होत आहे. आपल्या आजूबाजूचे सगळे देश पहा, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, अफगाणिस्तान आहे, श्रीलंका आहे, म्यानमार आहे, सगळीकडे लष्करशाही, हुकुमशाही.
आता पाकिस्तानमध्ये जी लोक निवडून आली, 100 लोक या सरकारच्या बरोबर जाण्याच्या विचारातले नसताना फक्त लष्कराने सांगितलं सरकार स्थापन करा. आपल्या देशातलं जे संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी अशी मेख मारून ठेवली, संरक्षण मंत्र्याला अधिकार नाही, पंतप्रधानाला अधिकार नाही, राष्ट्रपतीच्या ताब्यात जरी लष्कर असलं तरी मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय राष्ट्रपती काही करू शकत नाही. आणि म्हणून यांना जी हुकुमशाही आणायची आहे, यांची सगळी लोक RSSची या लष्करामध्ये आहे. 14ला जर यांचं सरकार आलं नसतं तर यांचे रणगाडे दिल्लीपर्यंत आले होते. हुकुमशाहीच्या दिशेने या देशाची वाटचाल सुरू आहे. सरांनी सांगितलं मोदी सरकार, आपला देश कधीच असा नव्हता. पंतप्रधान नेहरूजी होते, नेहरू सरकार कधीच आपण म्हटलं नाही, इंदिराजी सरकार कधी म्हटलं नाही, मनमोहन सिंग सरकार म्हटलं नाही, VP Singh सरकार, आपण भारत सरकार म्हणायचो. परंतु यांच्या डोक्यात नशा अशी आहे की मोदी सरकार. आणि मग ह्या मोदी सरकारला मोठी हे झाली आहे की मला कुठल्याही परिस्थितीत या देशाची सत्ता माझ्या हातात ठेवायची आणि त्याच्यासाठी घटना बदलण्याचा घाट घातलेला आहे. सर मगाशी बोलले घटना बदलता येणार नाही, पण तू युट्यूबला आता सगळे बघ, विधी आयोगाच्या लोकांमध्ये जी चर्चा चालू आहे, जी कामं चालू आहे, देशाचा जो विधी आयोग आहे त्या विधी आयोगाच्या एका सन्माननीय सदस्याला भेटायला एक पत्रकार गेले सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग, चहा पण त्यांच्या घरी घेतला. त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये की सगळं संविधान बदलण्याची आखणी चालू आहे. तो कंत्राटदार म्हणेल, आता तो एक साईडलाच एक कंत्राटदार आहे बाजूला आमदार, असे 9 कंत्राटदार आहेत, म्हणजे आताच्या सरकारच्या विश्वासातले जवळची माणसं. 8,000, 10,000, 12 तास काम, म्हणजे आम्ही सांगू त्या पद्धतीने जगा, नाही तर मारा. म्हणजे सर्वसामान्य माणसाला मारून टाकण्याची नीती, धोरण या देशामध्ये चाललेलं आहे आणि त्याच्यासाठी यांना घटना बदलायची. मागच्या वर्षी मला वाटतं माघ मेळा झाला उत्तर भारतामध्ये. माघ मेळ्यामध्ये ठराव झाला घटना बदलायचा आणि त्याच्यामध्ये 30 लोकांची कमिटी झाली. त्याच्यात 4 का 5 लोक सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आहेत. आणि आता येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये त्याच्यावर ठराव करून पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. नवीन संसद भवन कशाला केलं? यांना संसद नाही, धर्मसंसद करायची. यांनी कोणाच्या पाया पडले? साधूच्या बुवाच्या पाया पडले. बाबासाहेबांनी हे नाही केलं. घटना समितीमध्ये शिकार चर्चा झाल्या, वादविवाद झाले, परंतु बाबासाहेबांनी घटना समर्पित करताना या देशाच्या नागरिकाला केली. आम्ही भारताचे लोक कुठल्याही देवाला नाही, कुठल्याही धर्माला नाही. आज हे सगळं बदलायचं कारण काय? मग त्याच्यासाठी राम मंदिर, राम राज्य.
हॅलो.
ज्या रामराज्यामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था होती ते रामराज्य बाबासाहेबांना कधी अभिप्रेतच असू शकत नाही.
क्या है यार, अरे इधर ही टाइम नहीं है।
आणि ही सगळी मंडळी भारतीय जनता पक्षाची लोक बोलायला लागले.
तुमको इधर आ बोले तो उधर बैठ।
मला आश्चर्य मुंडेंचं आणि जानकरांचं आहे का जे आपल्याशी जवळ करणारे लोक आहेत ते म्हणतात घटना बदल, त्यांना कशासाठी घटना बदलायची आहे? म्हणजे त्यांच्या पण मानगुटीवर काय ठेवलंय की काय असं बोला, ईडी सीबीआय काय नेमका प्रकार आहे? या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर देशाचं भवितव्य आपल्या हातात. इतर राज्यातल्या जनतेने ठरवलंय, इतर राज्यातल्या जनतेने निर्णय घेतलाय, शपथा घेतल्या, आपल्याला हा निर्णय घ्यावा लागेल. आणि म्हणून मगाशी भागवतजी बोलले, रिपब्लिकन पक्ष बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, बॅरिस्टर साहेब ज्यावेळेस खासदार होते, युपीएससीचं जे रिझर्वेशन आहे साहेब, युपीएससीचं रिझर्वेशन 59 साली आलं. दादासाहेब गायकवाडांच्या बरोबर 9 खासदार होते लोकसभेमध्ये आणि बॅरिस्टर साहेब राज्यसभेत होते. ह्या लोकांनी सांगितलं ठणकावून सरकारला की आमच्या समाजाची ही आकडेवारी शिक्षित लोकांची, ही मॅट्रिक्युलेट आहे, हे ग्रॅज्युएट आहे, हे पोस्ट ग्रॅज्युएट आहे, आणि मग आम्हाला युपीएससी मध्ये ऍडमिशन का नाही? आणि त्यावेळेला पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या खासदारांची चर्चा केली आणि निर्णय झाला. तेव्हापासून रिझर्वेशन सुरू झालं. केंद्रीय याचं युपीएससी, ज्याला आपण काय हा केंद्रीय लोकसेवा आयोग.
लोकसेवा आयोग.
आज आपले सगळे IAS IPS साहेब IPS झाले. ही सगळी जी परिस्थिती आहे, रिपब्लिकन पक्षाचे खासदार बोलत होते. आज आमचा प्रतिनिधी कविता करतो, आज आमचा कविता करतो, काय बटाटे में काय आलू आणि तिकडे लालू, ह्या यांच्या कविता आहे. यांच्या कवितेने पंतप्रधानपासून सगळेजण पोट धरून असतात. आज परिस्थिती अशी झाली आहे की रिपब्लिकन पक्षाच्या जनतेने, आंबेडकरी जनतेने ऐकायचं कोणाचं? आम्ही इथे जे आलोय ना, हेच सांगायला आलेलो आहे. ऐकायचं कोणाचं? 2 टर्म खासदारकी, 2 टर्म मंत्रीपद दिली का त्यांना? एक तरी सीट नाही दिली. आता मी मगाशी सांगितलं की मोदीजी बोलले, शहाजी बोलले आणि भागवतजी बोलायला लागले की आम्ही आरक्षणाला धक्का लागणार नाही, संविधानाला धक्का लागणार नाही. आता आमचे कविवर्य खासदार असं म्हणतात की आरक्षणाला धक्का लागला तर आम्ही त्याचे हात कलम करू. आता हात कलम करतायत का कविता करतायत?
कधी देणार मग?
म्हणजे आपल्या समाजाचं दुर्दैव असं आहे की एक जाज्वल्य पिढी ज्यांनी बाबासाहेबांच्या काळामध्ये या देशामध्ये लोकसभेमध्ये राज्यसभेत प्रतिनिधित्व केलं रिपब्लिकन पक्षाचं, त्यांची पुस्तकं आहेत भाषणांची आणि यांच्या कविता, किती विरोधाभास आहे. आणि हे दिशा देणार आहेत आम्हाला.
मगाशी ॲडव्होकेट गायकवाडांनी सांगितलं की RSSच्या लोक यांच्याबरोबर वस्त्या वस्त्यांमध्ये फिरतायत. म्हणजे RSSच्या लोकांना तुमच्या घरापर्यंत आणण्याचं काम ह्या आपल्या मंत्री महोदयांच्या कार्यकर्त्यांचं चालू आहे. पैसे घेऊन सगळे उद्योग चालू आहेत. आम्ही पैसे न देता, कारण ही जनता जी आहे ना, ही पैसे दिलेच नाही म्हणून ही संख्येने कमी. ही निष्ठावंत कार्यकर्त्यांची जनता आहे. आम्ही सगळे प्रामाणिकपणे लढतो. रिपब्लिकन पक्षाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार उपेंद्रजी शिंदे साहेब आणि आमच्या पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची ही चर्चा झाली, 2-3 वेळा चर्चा झाली आणि मग आम्ही महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. मी स्वतः शिंदे साहेबांच्या बरोबर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, त्याच्यानंतर पुणा, सातारा, बारामती, सोलापूर आणि शेवटच्या टप्प्यात औरंगाबाद, संभाजीनगर, जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रचार करू. हेतू काय आहे? संविधान वाचलं पाहिजे आणि संविधान वाचवायचं असेल तर मोदीला हटवलं पाहिजे. आपला नाराच आहे, संविधान बचाव, लोकशाही बचाव, देश बचाव, मोदी हटाव, भाजप हटाव, RSS हटाव. आज आपल्या सगळ्यांच्या पुढे हे मोठं संकट आहे. या संकटाला आपण ओळखलं पाहिजे. देशाच्या इतर राज्यातल्या लोकांना कळालं, महाराष्ट्राला आपण पुरोगामी राज्य म्हणतो, मग महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा हा निर्णय केला पाहिजे की आता कुठल्याही परिस्थितीत BJPला हद्दपार करायचं. हा निर्णय घेण्याच्यासाठी ही बैठक, ही सभा या ठिकाणी आयोजित केली आहे.